पहिला आनंद अप्पा रेटवेकर यांच्या ठिकाणी आगमन झालं. आप्पा आपल्या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पळाली कार्तिक आणि तांडवची. या कार्तिकचे नियोजन करते पलान साहिल जाधव विसापूर आणि कार्तिक फॅन्स क्लब विसापूर यांच्याकडून अण्णा ड्रायव्हर यवतकरांना ऑनलाईन पाचशेच बक्षीस. अण्णा आपलं ऑनलाईन चेक करा. आणि सुट्टी मेकर सागर काळभोरला पाचशेच बक्षीस आहे. हा द्या पंच निकाल.
या ठिकाणी श्रीकांत पिसाळ आप्पा यांच्या या ठिकाणी सेमी फायनल एक मध्ये जी गाडी फायनल साठी पात्र झाली त्या गाडीच्या जॉकीसाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अण्णा ड्रायव्हर यवतकर आपल्याला पाचशेच बक्षीस आले. अण्णा ड्रायव्हर यवतकर आपलं बक्षीस घेऊन जा.
हा निकाली पंच आत्ताचा निकाल द्यायचा आहे.
सन्माननीय आनंदरावजी पाटील आप्पा यांचा सन्मान होतोय. आप्पा आपण उपस्थित, आपलाही मी स्वागत करतो.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक सात वर धावली गाडी. दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे श्रेयस विकास रेवता सुरली गाडी फायनल साठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. हा क्वार्टर फायनलचा निकाल स्क्रीनचा आधार घेऊन दिला जातोय. वळवा सेमी तीन वळवा.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे श्रेयस विकास चेताल सुर्लीकरांचा. हा पंचांच्या या ठिकाणी तास मिस्टेक झालेली आहे. फायनलची जी गाडी पुकारली ती तास मिस्टेक आहे. तास.